मंडळी, माती जेव्हा गुदमरते तेव्हा फुलं थांबतात आणि बागही हळूहळू शांत होत जात असते. जर बागेला श्वास दिला, मातीला श्वास दिला तर ती परत नव्याने बहरते आणि नव्याने ताजेतवाने देखील होत असते. माती जेव्हा दमू लागते तेव्हा तिची श्वास घेण्याची वेळ येत असते आणि झाडांच्या बाबतीतही तसंच असतं की ते एक पुरेसा जो काही त्यांचा मान्सून असतो तेवढं ते बहरतात, पण मात्र त्यांची जर योग्य काळजी आपण घेतली तर मात्र हे जी फुलं आहे ती एका हंगामातच मात्र संपूर्ण मन हे आपलं जिंकून जात असतात. सो हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील स्वागत करते तुमच्या आपल्या the simple world या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, आजपासून आपण एक सुंदर असा प्रवास सुरू करणार आहोत आणि या प्रवासामध्ये आपण A पासून तर Z या बागकामांच्या गोष्टींची एक खास अशी सफर सुरू करणार आहे. सो मंडळी, गार्डनिंग A to Z म्हणजे सर्वात पहिलं लेटर येतं ते ए. सो ए लेटरपासून तर झेड लेटरपर्यंतच्या ज्या काही आपल्या सिरीज येणार आहेत त्यामध्ये प्रत्येक गोष्टीचे नवनवीन कन्सेप्ट म्हणा किंवा प्रत्येक छोट्या छोट्या गार्डनिंग हॅक्स ज्या तुम्हाला माहीतही नसतील त्या या ठिकाणी तुम्हाला माहिती होणार आहे. जर तुम्ही गार्डनिंग सुरू करणार असणार किंवा तुम्हाला गार्डनिंग करायला आवडतं, मात्र छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्याला माहीत नसतात आणि न कळत त्या चुकांमुळे आपली जी प्लांट असतात ते खराब होत असतात किंवा बऱ्याच अशा जे काही आपण गार्डनिंग करताना बरेच प्रॉब्लेम फेस करत असतो त्या सर्व गोष्टी या ठिकाणी क्लिअर होणार आहेत. चला तर मग मंडळी, या सफरमध्ये तुम्ही देखील मला तशीच साथ द्या आणि सुरू करूया आपली गार्डनिंगची A to Z G series आहे ती. त्यातील सर्वात पहिलं अक्षर आहे ते म्हणजे ए आणि ए पासून सुरू होतं ते म्हणजे ॲन्युअल आणि एअरेशन. मंडळी, ॲन्युअल आणि एअरेशनविषयी अधिक जाणून घेण्याआधी पटकन व्हिडिओला एक लाईक करा. आपली बाल्कनी गार्डन जर आपल्याला अजून सुंदर बनवायचं असेल तर मग मात्र आपल्याला त्यामध्ये या दोन गोष्टी माहीत असायलाच हव्यात. सर्वात पहिली गोष्ट येते ती म्हणजे मातीचं एअरेशन आणि दुसरी थिंग ज्याला आपण ॲन्युअल म्हणतो म्हणजेच वार्षिक फुलझाडं. सो आज आपण ए लेटरवरून ह्या दोन कन्सेप्ट क्लिअर करून घेऊया. सो मंडळी, सॉईल एअरेशन किंवा मातीचं एअरेशन ज्यालाच वायुवीजन असं देखील मराठीत म्हणत असतो. जशी आपल्याला श्वास घेणं गरजेचं आहे तसंच मातीला एअरेशन देखील गरजेचंच आहे आणि एअरेशन म्हणजेच मातीचं एक प्रकारचं रिसेट बटन. सो एअरेशन म्हणजे हवा किंवा पाणी हे मातीत मिसळण्यासाठीची जी काही प्रोसेस असते ती. सो तुम्ही म्हणणार की आता रोज आपण हवा आणि पाणी मातीत कसं मिक्स करायचं? सो मंडळी, बंदिस्त जागेतील हवा बाहेर काढणे आणि त्या जागी फ्रेश एअर जी असते किंवा फ्रेश हवा जी असते ती आत टाकणे. जर माती खूप घट्ट असेल किंवा हवा ही मुळांच्या शेवटच्या टोकापर्यंत पोचत नसेल तर मात्र आपली झाडं ही कमजोर पडतात, झाडं वाळतात, सुकतात, बऱ्याच अशा ज्या काही समस्या आहेत त्या येत असतात. सो मातीत एअरेशन असल्याने त्याचे कुठले कुठले बेनिफिट्स आहे ते देखील बघूया. सो सुरुवात करूया की जे काही आपण एअरेशन असतो किंवा त्यासाठी एअरेशनसाठी आपण कुठल्या वेगवेगळ्या मेथडचा वापर करणार आहोत. सर्वात प्रथम येत असते ती म्हणजे मातीची निवड. चांगला निचरा देणारी माती यासाठी वापरायला हवी. मग त्या ठिकाणी तुम्ही परलाईट, वर्मिक्युलाईट किंवा कोकोपीट हे मातीमध्ये मिसळलेलं कधीही उत्तम. आणि यापैकी कुठलीही गोष्ट नसेल तर तुम्ही सरळ वाळू किंवा अशा प्रकारे विटांचा चुरा देखील त्यामध्ये टाकू शकतात. सो कुंडीमध्ये माती आपण ज्यावेळेस भरत असतो, सो माती कशी तयार करावी या रिगार्डिंगचे बरेच इन डिटेल व्हिडिओ मी तुमच्याशी वेळोवेळी शेअर केलेले आहे. सो तुम्ही पाहू शकतात की माझ्या प्रत्येक कुंडीतील माती ही घट्ट किंवा गोळा असलेली नसते, तर ती असते अगदी सुटसुटीत मोकळी. त्यानंतर दुसरी थिंग म्हणजे कुंडीला छिद्र. कुंडीच्या तळाशी पुरेसे होल असल्याची नेहमी खात्री करा, ज्यामुळे जास्तीत जास्त पाणी हे बाहेर जाईल, मातीमध्ये हवाही खेळती राहील. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, कुंडीला भरपूर असे ड्रेनेज होल करा. मात्र ड्रेनेज होल कव्हर करण्यासाठी अशा प्रकारे तुम्ही दगडांचा, विटांचा किंवा नारळाच्या कवट्यांचा, नारळाच्या शेंड्यांचा आणि त्याही नसेल तर अगदी कॉटनच्या कपड्यांचा जरी वापर केला, त्याने काय होतं की जे काही होल असतात ते ज्यावेळेस आपण नेहमी कुंडीत पाणी टाकत असतो, सो माती त्या होलमध्ये स्टक होत नसते आणि होल स्टक न झाल्याने त्या ठिकाणी हवाही खेळती राहत असते. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाची महत्त्वाची मेथड म्हणजे रिपॉटिंग. वर्षातून एकदा तरी झाडाला छोट्या कुंडीतून मोठ्या कुंडीत ट्रान्सफर करा किंवा सेम कुंडी जरी तुम्ही वापरणार असाल तर मात्र त्यामध्ये जी काही माती असते ती तुम्ही मोकळी करा किंवा माती एक्सचेंज करा. मुळांना मोकळी हवा त्याने मिळेल आणि माती देखील घट्ट होणार नाही. त्यानंतर चौथी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्याने माती देखील सैल राहत असते. जर वेळोवेळी कुंडीतील माती वर खाली करत राहावी, त्यामुळे ती सैल देखील होत असते आणि मुळांना हवा देखील खेळती राहत असते. आपण लावलेले कुंडीतील झाडांमध्ये जेव्हा आपण झाड बाहेर काढत असतो किंवा रिपॉटिंग करत असतो त्यावेळेस जर मातीमध्ये पांढरे किडे, पांढरी बुरशी, अंडी या गोष्टी जर आढळून आल्या तर मात्र झाडांची माती ही पूर्णपणे बदलण्याची देखील गरज असते. ती माती तशीच वापरून किंवा त्या मातीमध्ये पुन्हा खते मिक्स करून परत जर झाड लावले तर मात्र ते फंगस किंवा अंडी या मातीतच राहून जात असतात आणि झाडाला व्यवस्थित पोषक तत्वे देखील त्याने मिळत नाही. अशा वेळेस ती माती पूर्णपणे उन्हावर वाळून ती माती बदलण्याची देखील गरज असते.
किंवा मातीमध्ये शेवाळ किंवा चिकटपणा, काळपटपणा मातीवर जर आला असेल तर मात्र ती माती आपण 7 ते 8 दिवसांसाठी उन्हात वाळवून घ्यायची. सो त्यासाठी आपल्याला नेहमी well drain soil potting mixture हे तयार करून घ्यायचं असतं आणि ते कसं तयार करायचं, त्यांचा रेशो किती घ्यायचा या रिगार्डिंगचे बरेच इन डिटेल व्हिडिओ मी तुमच्याशी वेळोवेळी शेअर केलेले आहे. सो तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात की माझ्या प्रत्येक कुंडीमधील माती ही मोकळी, सैल आणि व्यवस्थित पाण्याचा निचरा होणारी आहे. मंडळी, मातीत एअरेशन असल्याने त्याचे काय फायदे असतात ते अगदी थोडक्यात जाणून घेऊया. मातीतील त्याने सूक्ष्मजीवांचे प्रमाण वाढत असते. त्यानंतर माती ही हलकी आणि सुपीक देखील होते. मातीमध्ये पाण्याचा निचरा हा योग्य होतो, त्याने झाड देखील निरोगी होऊन भरपूर फुलं आणि फळं देत असतो. सो हे झालं अगदी थोडक्यात असं एअरेशनविषयीचं. त्यानंतर आपला सेकंड यामधला एवरूनच सेकंड कन्सेप्ट आहे तो म्हणजे ॲन्युअल. ॲन्युअल म्हणजेच काय तर वार्षिक झाडं, जे झाडं एका वर्षात पूर्ण होतात म्हणजे सीजनल प्लांट. नर्सरीमध्ये तुम्हाला भरपूर असे सीजनल म्हणा किंवा ॲन्युअल प्लांट्स मिळत असतात. ते फक्त 4 महिने चालतात आणि नंतर त्या ठिकाणी त्यांचा जीवनक्रम हा तिथंच थांबत असतो. जी झाडे ही एकाच हंगामात जगतात त्यांचा जीवनक्रम हा एका वर्षाचा आत पूर्ण देखील होत असतो. त्यामुळे प्रत्येक वर्षी नवीन रोपं लावावी लागत असतात. सो मंडळी, हे जे काही सीजनल प्लांट आहे ते देखील लावणं तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या बाल्कनीतील किंवा आपल्या कुंड्यांमधील जो झाडांचा लुक असतो, जो व्ह्यू असतो तो देखील सारखा चेंज होत असतो. वेगवेगळ्या कलरचे भरपूर सारे प्लांट्स किंवा जे भरपूर सारे वेगवेगळे फ्लावर्स असतात, कलर्स असतात, त्यांचा देखील अनुभव आपल्याला येत असतो. सो यामध्ये झेंडू, मोगरा, गुलछडी, पिटुनिया, सनफ्लावर यांसारखी बरीच प्लांट येत असतात. पिटुनिया हे तर थंडीमध्ये म्हणजे हिवाळ्यातील जे काही सीजनल प्लांट आहे. सो हिवाळा संपला तर फेब्रुवारी मार्चनंतर मात्र पिटुनिया हा हळूहळू कुंडीतून नाहीसा देखील होत असतो. सो याने काय होतं की थोडा आपल्या बाल्कनीचा जो काही व्ह्यू आहे तो देखील त्याने चेंज होत असतो आणि सर्व प्रकारचे जे काही प्लांट्स असतात त्यांना हँडल करण्याचा एक आपल्याला एक्सपिरियन्स देखील येत असतो. सो तुम्ही ॲन्युअल प्लांट्स जे असतात किंवा सीजनल प्लांट असतात सो त्यांना देखील तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा तुमच्या कुंडीमध्ये नक्कीच इन्क्लूड करा. वेगवेगळे कलरफुल जे काही शेवंती असो, पिटुनिया असो, ही सीजनल प्लांट डोळ्यांना अतिशय सुंदर दिसत असतात आणि असे कलरफुल टच तुमच्या बाल्कनीला किंवा तुमच्या कुंडीतील रोपांना तुम्हाला द्यायचा असेल तर नक्की सीजनल प्लांट हे तुम्ही देखील तुमच्या बाल्कनीमध्ये ॲड करा आणि त्याचा सुंदर असा अनुभव जो काही आहे तो देखील तुम्ही घ्या. मंडळी, तुमचंही गार्डन असंच फुलवायचं आहे आणि आपला हाच तर उद्देश आहे या सिरीजचा. हा होता फक्त पहिला टप्पा, A for aeration and annual. तर मंडळी, एअरेशन आणि ॲन्युअलवर आज आपण अगदी थोडक्यात का असेना पण क्लिअर अशी माहिती घेतलेली आहे. सो तुमचा ए हा या ठिकाणी नक्कीच क्लिअर झाला ना? मला आता कमेंट सेक्शनमध्ये मात्र नक्की सांगा. एक छोटं पाऊल मोठी ग्रीन क्रांती ए पासून सुरुवात केली आहे.
पुढे आहे बी, सी, डी, सगळंच आपल्याला बघायचं आहे. सो ते बघायला अजिबात विसरू नका आणि stay tune for B letter, ते देखील आणखी खास असणार आहे. त्यासाठी मात्र चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसमोरील ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला माझे पाहता येतील. सो मंडळी, गार्डनिंग शिकूया छोट्या छोट्या पावलांनी आणि प्रत्येक अक्षरासोबत नवनवीन गार्डनिंग हॅक्स देखील आपण ओपन करूया. I hope मंडळी, आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओ दिलेली माहिती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर मात्र व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तुमचा केलेला एक लाईक आपला हा व्हिडिओ इतर गार्डन प्रेमीपर्यंत पोहोचण्यास मदत करत असतो. चला तर मग पटकन एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करूया. भेटूया पुन्हा आपल्या बी लेटरसोबत. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So stay tuned for letter B and happy gardening.